सोलापुरात लायन्स क्लब of इंटरनॅशनल रिजन वन तर्फे आयोजित टीचर ॲवॉर्ड वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
सोलापुरात लायन्स क्लब ऑफ इंटरनॅशनल रिजन वनचे चेअरमन ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर यांच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय लायन्स शिक्षक पुरस्कार कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट डॉक्टर प्रदीप सिंह राजपूत, प्रसिद्ध वक्ते प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, माजी प्रांतपाल डॉक्टर गुलाबचंद शहा, पी डी जी अरविंद कोणशिरसगी हे उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. ध्वजवंदन सचिव दीनानाथ धुळम तर प्रास्ताविक चंद्रकांत यादव यांनी केलं. या कार्यक्रमाला लायन्स क्लबचे झोन चेअरमन विनोद बुडुख, झोन चेअरमन श्रीनिवास पुजारी, झोन चेअरमन मल्लिकार्जुन मसुती, झोन चेअरमन सोमशेखर भोगडे, राहुल दोशी, अतुल सोनिग्रा आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचा शाल, बुके, सन्मानचिन्ह देऊन यथोचित सत्कार रिजन चेअरमन ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख अतिथींच्या हस्ते सोळा पुरस्कारप्राप्त शिक्षकांचा सत्कार स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र, शाल, बुके देऊन करण्यात आला. या प्रसंगी Lions international region one टीचर ॲवॉर्ड या राज्यस्तरीय शिक्षक पुरस्कारानं प्राध्यापक डॉक्टर श्रीनिवास इप्पलपल्ली, सुनीता कलशेट्टी, प्राध्यापक ॲडव्होकेट सत्यनारायण माने, मुख्याध्यापक रिजवान शेख, प्राध्यापक किरण देशमुख, प्राध्यापक केदार जत्ती, प्राध्यापक नितीन पवार, प्राध्यापक नारायण पाटील, प्राध्यापक डॉक्टर मधुकर जक्कन, ममता बुगडे, संज्योती बिराजदार, उमा गोप, भक्ती रत्नपारखी, सुरेश ढिसले, सुनेत्रा मोहोळकर, माधवी अभ्यंकर यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला बहुसंख्य प्रेक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रिजन कोऑर्डिनेटर प्राध्यापक स्वामीनाथ कलशेट्टी यांनी केलं, तर आभार चंद्रकांत यादव यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर मित्रपरिवार, चंद्रकांत यादव, प्राध्यापक स्वामीनाथ कलशेट्टी, श्रेणिक शहा, केदार स्वन्ने, पूनम शहा, राजू चौधरी, विठ्ठल सारंगी, हरिहर महेंद्रकर, मल्लिकार्जुन उदगिरी, जयेंद्र नामा, लायन्स क्लब ऑफ सोलापूर सेंट्रलमधील सर्व पदाधिकारी आदींचं सहकार्य लाभलं. कार्यक्रमाचा समारोप वंदे मातरम या राष्ट्रीय गीतानं करण्यात आला.